राजकारणाचा विचार केला तर आज राजकारणात टेन्शन कोणाला आहे? भाजप एकदम निर्धास्त आहे, कारण भाजपला आता कोणतीही भीती नाही. पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत भाजप Maharashtra च्या सत्तेतून बाहेर जाणार नाही हे शंभर टक्के आहे. उद्धव ठाकरे यांना फारसं टेन्शन नाही, कारण त्यांच्याकडे आता गमवण्यासारखं काही नाही, भरपूर काही त्यांनी गमवलेलं आहे. राज ठाकरेंचा विचार केला तर राज ठाकरेंकडे गमवण्यासारखं काही नाही, आता जे काय मिळणार ते ते कमवणार आहेत. मग आता प्रश्न असा उरतो की Maharashtra च्या राजकारणामध्ये टेन्शन कोणाला आहे? आज जर तुम्ही पाहिलं तर Maharashtra च्या राजकारणात सर्वात जर कोण अस्वस्थ असतील तर ते आहेत eknath shinde आणि त्या पाठोपाठ अजितदादा पवार. दोन हजार चोवीसचा जो निकाल लागला, लोकसभेचा निकाल हा निश्चितपणे महायुतीच्या विरोधात लागला होता. अचानकपणे लाडक्या बहिणी आल्या, सव्वा दोन कोटी लाडक्या बहिणींना अगदी वाटेल तसे पैसे वाटले आणि मतदान हे आपल्या बाजूने करून सत्तेमध्ये महायुती आली विधानसभेमध्ये. आता प्रश्न असा येतो की हे दोघं अस्वस्थ काय आहेत? आता पहिलं बघूया eknath shinde. eknath shinde अस्वस्थ एवढ्यासाठी आहे किंवा असं म्हणा की फडणवीसांनी त्यांची नांगी दाबून टाकलेली आहे, म्हणजे तोडलेली आहे एका पद्धतीने. त्यांचे जे प्रकल्प होते त्याला त्यांनी स्टे दिला, त्यांच्या खात्यावर नजर फडणवीसांची, त्यांच्या खात्यात जी माणसं आहेत, त्यांच्या मंत्र्यांच्या खात्यात जी माणसं आहेत ती फडणवीसांची. म्हणजे फडणवीसांनी एक प्रकारे Maharashtra मध्ये शिंदे आणि त्याच्या टोळीची कोंडी करून ठेवली. आता अजितदादा पवार, अजितदादा पवारची कितीही कोंडी झाली त्यांची तरी त्यांना फारसं ते अस्वस्थ होत नाही. त्याला कारण असं आहे की ते पूर्णपणे अवलंबून हे भाजपवर आहे. त्यांना माहिती आहे जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत आपण आहोत, त्यामुळे ते भाजपशी जुळवून घेतात. पण आता हळूहळू हळूहळू असं वाटायला लागलंय की अजितदादा आणि शिंदे हे दोघंही अस्वस्थ आहेत. त्याला कारण पण तसं आहे, येणाऱ्या पंच्याहत्तर दिवसामध्ये निकाल लागणार आहे. धनुष्यबाण चिन्ह कोणाचं, shivsena हा पक्ष कोणाचा, म्हणजे उद्धव ठाकरे विरुद्ध eknath shinde असा सामना सुप्रीम कोर्टात होणार. आणि त्याचवेळी अजितदादा पवार आणि शरद पवार यांच्यातही मोठा सामना होणार की घड्याळ हे चिन्ह कोणाचा आणि राष्ट्रवादी हा पक्ष मूळ कोणाचा. एकंदरीत आजपर्यंत सुप्रीम कोर्टाची टिप्पणी बघितली किंवा आजपर्यंत त्यांनी काही प्रकरणात दिलेले निर्णय किंवा निकाल बघितले तर निश्चितपणे ते असंच सांगतात की शिंदे आणि अजितदादा यांच्या हातातून त्यांचे पक्ष आणि त्यांचं चिन्ह जाणार. जर ते जाणार तर मग त्यांच्यासमोर पर्याय कोणते? तर दोन पर्याय आहेत. एक म्हणजे विलिनीकरण आणि दुसरा म्हणजे तो त्यांना मध्यावधी निवडणुकीला सामोरं जावं लागणार, कारण तो पक्ष जर त्यांचा राहणार नाही, ते चिन्हच त्यांचं राहणार नाही, तर आमदार आणि खासदार त्यांचे कसे राहणार? मग आता ते दोघंही अस्वस्थ झाले तर आश्चर्य वाटायला नको. अशा वेळी त्यांच्यासमोर पर्याय काय आहे? तर फक्त एकच पर्याय आहे, तो म्हणजे भाजप.
दुसरा जो पर्याय आहे मध्यवर्ती निवडणुकीचा, तर ते त्यांना भारी पडू शकतं, कारण भाजप हा असा एक पक्ष आहे जो मुसद्दी आहे, रणनीती आखणार आहे. त्यांनी आतापासूनच काय केलं तर जिथे जिथे अजितदादा आणि शिंदेचे आमदार किंवा खासदार आहेत तिथे त्यांनी आपले उमेदवार उभे करायला म्हणजे तयार केलेले आहेत. मग ते दुसऱ्या पक्षातील एखादा आमदार, एखादा माजी खासदार, माजी आमदार किंवा ताकदवर पदाधिकारी हे घेण्याचं सत्र भाजपात सुरू आहे. याचा अर्थ भाजपने बी प्लॅन तयार केलेला आहे. सूत्रांची जी माहिती आहे की अनेकदा eknath shinde हे जाऊन अमित शहाना भेटलेले आहेत, दिल्लीवारी करतात. अजितदादा फारशी दिल्लीवारी करत नाही, पण ते संपर्कात असतात अमित शहांच्या आणि फडणवीसांच्या. तर या दोघांना आता ऑफर आहे. ती ऑफर अशी आहे की भाजपला विधानसभेत Maharashtra च्या आपलं संख्याबळ हे दोनशे चौतीस करायचं आहे. स्वतःचे एकशे बत्तीस आमदार, जवळजवळ तीन ते चार आमदारांचा पाठिंबा हा भाजपला आहे. पण भाजपला आता असं वाटतंय की पूर्ण बहुमताने एकदम ताकदीनिशी आपण Maharashtra च्या विधानसभेत दोन हजार एकोणतीस पर्यंत राहावं. म्हणजे पूर्ण ताकदीनिशी राहायचं आहे तर त्यांच्याकडेही दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय, अमित शाह यांनी ऑफर दिलेली आहे eknath shinde आणि अजितदादांना की तुम्ही जर उद्या कोर्टामध्ये हरला, कारण निकाल येणार ऑक्टोबर अखेरीपर्यंत किंवा जास्तीत जास्त पंधरा नोव्हेंबर पर्यंत पक्ष आणि चिन्ह कोणाचं याचा निर्णय हा सुप्रीम कोर्ट देणार म्हणजे देणार. बाजूने आला तर संपूर्ण टेन्शन हे संपलेलं असेल शिंदेचं आणि अजितदादांचं, पण तसं ते चिन्ह दिसत नाही. कायदेतज्ञांचं मत असं आहे की सुप्रीम कोर्ट eknath shinde आणि अजित पवार यांना दणका देतानाच उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना दिलासा देऊ शकतात. उद्या जर पक्ष eknath shinde आणि अजितदादा यांच्या हातून गेला तर त्यांच्याकडे सर्वात मोठा पर्याय काय असेल तर तो म्हणजे विलिनीकरणाचा. आणि अमित शहानी त्यांना तोच पर्याय दिलाय की तुम्ही जर हरलात तर तुम्ही तुमचा पक्ष आमच्या पक्षात विलिनीकरण करा, तुम्हाला योग्य तो मान सन्मान दिला जाईल, तुमच्या आमदारांना खासदारांना योग्य तो मान सन्मान दिला जाईल, तुम्ही आमच्यासोबत या. जर अजितदादा आणि eknath shinde भाजपसोबत गेले तर निश्चितपणे Maharashtra च्या राजकारणात भाजपची ताकद आणखीन मजबूत होणार आहे. मजबूत म्हणण्यापेक्षा विरोधकच उरणार नाही, कारण जर दोनशे चौतीसचं संख्याबळ हे जर Maharashtra च्या विधानसभेत भाजपकडे आलं तर मग उरलं काय? ताकद ही भाजपची वाढलेली असणार. आणि म्हणून अमित शाह यांनी ही पहिली ऑफर दिलेली आहे eknath shinde आणि अजितदादांना की तुम्ही आमच्यामध्ये या, आमच्यात विलिनीकरण करा आणि पक्षाची ताकद वाढवा, पक्षासाठी काम करा. eknath shinde आणि अजितदादांनी जर तो पर्याय जर नाकारला मग त्यांच्याकडे पर्याय काय उरतो, तर त्यांच्याकडे हा पर्याय उरेल की मध्यावधी निवडणुकीला म्हणजे पोट निवडणुकीला त्यांना सामोरं जावं लागेल. जर पोट निवडणुकीला सामोरं जायचं तर मग भाजपशी त्यांना दोन हात करावे लागणार, म्हणजे एकीकडे महाविकास आघाडी आणि एकीकडे भाजप.
मग स्वबळावर किंवा हे दोन पक्ष एकत्र येऊन किती निभाव लागू शकेल, तर तसा निभाव लागणार नाही. त्यामुळे भाजप समोर कशा पद्धतीने आपण जायचं हे टेन्शन आता eknath shinde आणि अजितदादा नाही. कारण उद्या जर निवडणुकीला सामोरं गेले तर त्यांचे आमदार आणि खासदारच तयार होणार नाही. बहुसंख्य आमदार आणि खासदार हे म्हणतील की सामोरं जायचं.